खूपच सुंदर असं गीत आहे. मी आवर्जून येतो.
लोहा शहरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मकर संक्रांतीनिमित्त लोहा शहरातील गोविंदराज मंगल कार्यालय येथे हळदी कुंकाचा कार्यक्रम आपल्या भागातील नेत्या सौभाग्यवती प्रणिताताई देवरे चिखलीकर हे गेल्या दहा वर्षापासून हे कार्यक्रम घेत आहेत.
प्रणिताताईची ओळख आहे का आपल्याला? मग ताई जे दरवर्षी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, बघा ना किती भरभरून संख्येने स्त्रिया उत्साहाने हळदी कुंकवाच्या या कार्यक्रमात एकत्रित येण्याचं काम करतात, ताईंशी गप्पा मारतात, चिखलीकर कुटुंबियांसोबत गप्पा मारतात, आपल्या विचारांची देवाणघेवाण करतात, हळदी कुंकूचं वाण लुटतात.
आपण पाहू शकता आपल्या गोविंदराज मंगल कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात महिला आलेल्या आहेत.
आणि हेच नाही तर अनेक उपक्रम ताईचे जे ताई राबवत असतात, रांगोळीच्या माध्यमातून असेल, कापडी पिशव्या असतील, त्या सगळ्या गोष्टी बघत असतात.
या प्रसंगी प्रणिताताई देवरे चिखलीकर आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया.
तर तुम्हाला एकंदरीत काय वाटतं ह्या कार्यक्रमाबद्दल आणि ताई जो हा कार्यक्रम ठेवतात त्याबद्दल?
ताई नमस्कार. मोठ्या प्रमाणात महिला आलेल्या आहेत, तुम्ही नेहमीच हे कार्यक्रम घेत असतात, काय उद्देश आहे बरं हे कार्यक्रम घेण्याचं?
आम्हाला प्रणिताताईचा अभिमानच वाटतंय की त्यांनी नेहमी कार्यक्रम छान पद्धतीने आणि बायका आवर्जून सगळ्या एकत्रित यावं आणि प्रत्येक त्यांनी कार्यक्रमात सहभागी घेतात.
नमस्कार. सर्वप्रथम संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाच्या सगळ्या माझ्या माता भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा देते.
जास्त करून योगासनामध्ये जेव्हा बोलवलं तेव्हा येतात, आम्ही योगासन करतो आणि तेव्हा ते येतात आणि असं त्यांना आपल्या आपल्यातच ते आहेत असं त्यांनी एकत्रित होऊन बोलतात.
आणि हळदी कुंकू म्हणजे नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे संक्रांती आणि हा वाण लुटण्याचा, देवाणघेवाणाचा अत्यंत अ, सौभाग्याचं लेणं आपण ज्याला म्हणतो, त्याची देवाणघेवाण करण्याचा हा सण आहे आणि तो कायमच आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो.
कधी त्यांनी असं आपण हे आहोत म्हणून तिकडे राहून बाजूला बसणार, एकत्रित सगळ्या भगिनींना आनंदाने बोलतात.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम मी मागच्या दहा वर्षापासनं लोह्यामध्ये एक दिवस, कंधारमध्ये एक दिवस आणि नांदेडला एक दिवस असं दरवर्षी ठेवत असते.
खरोखरच ताईचं कौतुक करावं तितकं कमी आहे. ताई जेव्हा जनमानसामध्ये होतात तेव्हा त्या आपल्याच आहेत अशी भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असते.
आणि दरवेळेला आपली काहीतरी थीम असते, म्हणजे कापडी पिशव्यांची थीम होती, एका वेळेला आपण वृक्षांचं वाटप त्या ठिकाणी केलं होतं.
आणि ताईंनी आत्ताच आठवण करून दिली की योगा योगामध्ये सुद्धा त्या भाग घेत होत्या.
तसंच यावर्षी आपण राम मंदिराची थीम केलेली आहे.
तर ताईंनी आंतरराष्ट्रीय लेवलचा जो योगा डे घेतला तो खूप उल्लेखनीय होता.
राम मंदिराची रांगोळी त्या ठिकाणी काढून प्रत्येक महिलेला त्या ठिकाणी वाण देण्याचा कार्यक्रम आणि आपण बघू शकता की अत्यंत उत्साहाने माझ्या माता भगिनी कायमच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहत असतात आणि हे सौभाग्याचं वाण लुटण्याचं काम करत असतात.
अनेक उपक्रम ताई राबवत असतात आणि जनमानसामध्ये त्यांची प्रसिद्धी खूप आहे. ताईंच्या या कार्याबद्दल खरोखरच जेवढा सन्मान केला ताईचा तेवढा कमीच आहे. धन्यवाद आपल्या या विचाराबद्दल.
सतत तुमचं हे कार्य सुरू आहे, अनेक जण निवडणुका आल्या की असे कार्यक्रम घेत असतात, तुम्ही सतत घेतात, म्हणजे काय उद्देश आहे तुमचं की सतत सर्वसामान्य महिलांमध्ये राहणं?
आपल्याकडे पंच्याहत्तर वर्षाच्या
हे बघा, खासदार चिखलीकर साहेब यांची ही कर्मभूमी आहे, कंधार तालुक्यामध्ये त्यांची जन्मभूमी आहे.
चौऱ्याहत्तर वर्षाच्या काकू आले आलेल्या आहेत आणि त्यांना एवढी उत्सुकता आहे की त्या स्वतःहून आल्या आणि त्यांना उखाणा घ्यायचा.
त्यामुळे साहेबांची शिकवण आहे की म्हणजे साहेब मागच्या पस्तीस वर्षापासून त्यांची जनतेशी नाळ अत्यंत घट्ट स्वरूपाची आहे.
दरवर्षी येता का आपण या कार्यक्रमाला? हो, दरवर्षी.
कारण साहेबांनी प्रत्येक कुटुंबामध्ये त्या ठिकाणी काम केलेलं आहे, प्रत्येकांना मदत करण्याची त्यांची भूमिका आहे.
झुमझुम झुल्यात बसले मोरात, संतरी अंगात गुलाल नाकात, गोंगऱ्या उशी गोंगा कुशी, मनोहरराव बसले काठी चरणी झाले पांडुरंगाची.
दवाखान्याच्या माध्यमातून असेल, तहसीलच्या माध्यमामधून असेल आणि ज्या काही अडचणी निधीच्या माध्यमातून असेल, सामान्य जनतेला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम साहेबांनी केलं आहे.
जुना आणि पुरातन उखाणा आजींनी घेतलाय आणि खूप छान असा उखाणा घेतलाय. तर
आणि साहेबांचेच ते संस्कार आहेत की सातत्याने आपण जनतेच्या सुखादुःखामध्ये आपण ज्या वेळेला उभं राहतो त्यावेळेला एक वेगळा आनंद निर्माण होतो.
त्यांचं मनापासून स्वागत. आता अजून आपल्याकडे अजून एक गिराईक आजी आलेली आहे. नमस्कार.
त्यावेळेला त्यांनी जे आपल्याला आशीर्वाद देतात ते आशीर्वाद आपल्यासाठी खूप मौल्यवान असतात.
श्रावण गाजविले भरताला भरताने नाकारले, डोंगररावच्या नावावर सौभाग्य लुटले.
त्यामुळे ही जनतेशी नाळ तुटू नये याचा प्रयत्न आदरणीय साहेबही करत असतात, प्रवीण दादाही करत असतात आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी सुद्धा हा एक छोटासा प्रयत्न करत असते की सातत्याने जनतेच्या संपर्कामध्ये राहावं, महिलांचे मेळावे करावेत आणि खऱ्या अर्थाने एक आनंद यामधून आम्हाला निश्चितच मिळतो.
धन्यवाद काकू, खूप छान उखाणा होता. नमस्कार ताई. महादेवाच्या मंदिरात हळदी कुंकवाच्या महादेवाच्या मंदिरात हळदी कुंकवाच्या राशी बालकरावांचं नाव घेते मकर संक्रांती.
अशाच कार्यक्रमामुळे संबंध जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये तुमचं नाव लौकिक आहे. हा एक प्रश्न आहे राजकीय की काँग्रेस पक्षाकडून मिलनताई खतगावकर हे खासदारी निवडणूक लढविणार आहेत असं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जातं, त्यांच्या विरोधात प्रणिताताई देवरे चिखलीकर यांची इच्छा आहे का निवडणूक लढविण्याची?
खूप छान उखाणा होता. असाच स्त्रियांमध्ये उत्सुकता, प्रतिसाद छान मिळत आहे आणि प्रत्येकाला वाटतं की काहीतरी म्हणून दाखवावं. एखाद्याला गीत येत असेल.
एखादी ओळ म्हणू शकता, एखादी काव्य म्हणू शकता, एखादी कविता म्हणून दाखवू शकता.
हे बघा, निवडणूक लढवण्याचा अधिकार प्रत्येकांना आहे, अटेम्प्ट करण्याचा अधिकार प्रत्येकांना आहे.
आपण आपल्यातील कलागुणांना वाव मिळण्यासाठी हा प्रणिताताई आणि चिखलीकर कुटुंबियातर्फे जो हा दरवर्षी कार्यक्रम आपण ठेवत असतो, या कार्यक्रमामध्ये भरभरून लोकसंख्येत भरभरून संख्येमध्ये स्त्रिया येत असतात, आपले विचार मांडत असतात आणि हे सगळं बघून आमचाही उत्साह वाढतो.
मला माहिती नाही की काँग्रेसमधनं कोण उभं राहणार आहे, किंबहुना त्यांनासुद्धा ते माहिती नसावं, पण प्रत्येकजण इच्छुक आपापल्या पद्धतीने तयारी करत असतात. पण चिखलीकर साहेबांच्या माध्यमामधून संपूर्ण नांदेड जिल्हा पिंजून काढण्याचं काम मागच्या पाच वर्षापासून मी नांदेड जिल्ह्यात केलेलं आहे. साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून त्या ठिकाणी विकास निधी असेल, संपर्क करणं असेल आणि भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाची उपाध्यक्ष म्हणून आणि आता नांदेड जिल्ह्याची संयोजिका म्हणून त्या ठिकाणी मी प्रत्येक तालुक्याला भेटी देणं असेल, महिलांचे मेळावे भरवणं असतील, त्यांच्या समस्या जाणून घेणं असेल, ही कामं करत असते.
लोकांमधील प्रेम भावना, स्त्रियांमधील जो एकमेकाविषयी आदर आहे हा बघून खूप आनंद वाटतो आम्हाला. तुमचं काय मत आहे या कार्यक्रमाबद्दल? दरवर्षी येता का तुम्ही? नाही, पण कार्यक्रम हा छान होता.
राहिला प्रश्न दुसरा की त्यांच्या विरोधात मी निवडणूक लढवणार का नाही.
ज्ञानेश्वरीचा अर्थ मनोमनी ठसावा, बाळासाहेबांचे पती जन्मजन्मी मिळावा.
माझा प्रश्न असा आहे की ती महिला महिला म्हणून ते रिंगणात उतरणार आहात, त्यामुळे सर्वसामान्यमध्ये असं बोललं जातं की खासदार चिखलीकरांची कन्या प्रणिताताई त्यांच्या विरोधात राहील, राजकीय वर्तुळामध्ये बोललं जातं.
धन्यवाद ताई आपल्या उखाण्याबद्दल. नमस्कार.
चर्चा काही झाल्या तरी भारतीय जनता पक्ष हा फार मोठा पक्ष आहे आणि मी आपल्याला मागे सुद्धा मागच्या वेळेला सुद्धा सांगितलं होतं की ज्या वेळेला सर्वे होतात त्या सर्वेच्या आधारावरती तिकीट दिलं जातं आणि आपल्याला आठवत असेल तर मागच्या पाच वर्षापूर्वी
धन्यवाद ताई. खूप सारे उखाणे सगळेजण घेत आहेत. अजून कोणाला जर घ्यायचा असेल उखाणा तर या. आणि एका रांगेमध्ये जर हा कार्यक्रम तुम्ही नियोजित ठेवला तर अजून छान वाटेल.
जिल्ह्यामध्ये एकमेव जर महिला कोणी असेल तर प्रणिताताई देवरे आहेत, जे भारतीय जनता पक्षामध्ये सक्रिय सहभाग त्यांचा असतो, नेहमीच वर्तमानपत्रामध्ये असेल किंवा सामाजिक कार्यामध्ये असेल किंवा सोशल मीडियामध्ये असेल.
घाई करण्याची गरज नाही. प्रत्येकीने नाश्ता करून घ्यायचा आहे आणि उखाणा आवडीनुसार घ्यायचा आहे आणि वाण सुद्धा घ्यायचा आहे. लोहा शहरामध्ये सुंदर असं एवढ्या मोठ्या
माझा प्रश्न असा आहे की प्रणिताताई चिखलीकर यांची इच्छा आहे का खासदारकी लढविण्याची?
मी आपल्याला ते सांगते की भारतीय जनता पार्टी सर्वे करतो, सर्वेनुसार भारतीय जनता पार्टी ज्यांना कोणाला तिकीट देईल ते या ठिकाणाहून खासदार होतील.
संख्येने हा जो आपण दरवर्षी हळदी कुंकवाचा प्रणिताताई आणि चिखलीकर कुटुंबियातर्फे हा जो कार्यक्रम आपण दरवर्षी ठेवतो, त्या कार्यक्रमामध्ये अनेक संख्येने, खूप संख्येने स्त्रियांचा सहभाग आहे, उखाणे घेत आहेत आणि कार्यक्रम कार्यक्रमामध्ये अनेक काव्य, कविता, एखादी गीत असेल, अनेक जण साजरं करत सादर करीत आहेत.
पण त्याहीपेक्षा मी आपल्याला असं सांगू इच्छिते की मागच्या पाच वर्षापूर्वी सुद्धा काँग्रेसकडून अनेक वेगवेगळी नावं त्या ठिकाणी देण्यात आली, पण खासदार चिखलीकर साहेबांनी त्यावेळेला सुद्धा सांगितलं होतं की उमेदवार हे अशोकराव चव्हाण साहेबच राहतील आणि त्यांचा अंदाज तंतोतंत खरा राहिला. आणि यावेळेला सुद्धा खासदार चिखलीकर साहेब हेच सांगतायत की उमेदवार दाखवणारा जरी कोणी असला तरी प्रत्यक्षात उमेदवार
संभ्रम आहे त्यांच्या, म्हणजे ते भाजपामध्ये येणार असे अनेक बातम्या येतात, हे येतात, मग असं कदाचित झालं की ते भाजपामध्ये आले मग कसं परिस्थिती राहील?
ते भाजपामध्ये आले तरीही खासदार चिखलीकर साहेबच हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील, कारण तशा पद्धतीच्या सूचना म्हणण्यापेक्षा सिग्नल्स तशा पद्धतीचे आलेले आहेत आणि साहेबांचं पाच वर्षाचं काम बघता निश्चितच खासदार चिखलीकर साहेब हेच पुन्हा खासदार होतील यात मला शंका वाटत नाही.
राजकीय नेते असले की राजकीय प्रश्न उपस्थित होतात, यामुळे त्यांना आपण राजकीय प्रश्न उपजला. आज लोहा शहरामध्ये असंख्य महिला या गोविंदराज मंगर कार्यालयामध्ये उपस्थित आहेत आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम व्यवस्थितरित्या चालू आहे. आपण हे थेट प्रक्षेपण पाहू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. आपल्याला आपल्या परिसरातील प्रत्येक घडामोडीवर लक्ष ठेवण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेज जनतेचे मत, दैनिक जनतेचे मत या पेजला फॉलो करा. पाहत राहा जनतेचे मत लाईव्ह.
काम करणाऱ्या महिलेकडून धडा घ्यायचा. आणि करते म्हणून ती म्हणजे जिथे तिच्यामध्ये गर होतो. सगळ्या.
बगळेताईंनी सुंदर असं सगळ्यांपर्यंत पोहोचलेला आमच्या हृदय भाव मनामनातून पाजरू दे. ह्या स्त्रीच्या नाही पहिल्यांदाच आली असती, पण ठीक आहे, पहिल्यांदाच आली, पण हा कार्यक्रम.